LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
जिल्ह्यातील संतप्त डॉक्टरांच्या निषेध मोर्चानंतर पोलीस प्रमुखांकडून कारवाई पथकाची स्थापना. सांगली येथील आदित्य मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटलची तोडफोड करण्यात आली होती. आंदोलकांनी घोषणाबाजी करत रुग्णालयाच्या काचांवर दगडफेक करत रुग्णालयातील कर्मचारी वर्गावर हल्ला करत वैद्यकीय साहित्याची तोडफोड केली होती. या प्रकरणी विश्रामबाग पोलिसांनी घटनास्थळावरून एकूण 17 जणांना ताब्यात घेतले होते. आदित्य हॉस्पिटलवरील तोडफोड विरोधात जिल्ह्यातील डॉक्टर तसेच विद्यार्थी आणि आरोग्य कर्मचाऱ्यांनी हाताला काळी फिती बांधून गुरुवारी सांगली पोलीस मुख्यालयावर मोर्चा काढला होता. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या उपस्थितीत डॉक्टरांची एक बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत उपद्रवी मंडळीकडून डॉक्टरांना संरक्षण आणि रुग्णालयाची तोडफोड रोखण्यासाठी दखल घेण्याची पोलीस प्रमुखांकडे सांगली, मिरज तसेच इंडियन मेडिकल असोसिएशनच्या महाराष्ट्र शाखेने मागणी केली. या घटनेचे गांभीर्य ओळखून सांगलीतील हॉस्पिटलवर होणारे हल्ले आणि त्रास रोखण्यासाठी होम डीवायएसपीच्या नेतृत्वाखाली समिती नेमण्याची जिल्हा पोलीस प्रमुखांनी घोषणा केली. तसेच जिल्हा पातळीवर आणि प्रत्येक तालुक्यात समिती नेमून समितीत वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसह डॉक्टर संघटनांकडून येणाऱ्या सदस्यांचाही समावेश करू असे सांगितले. तसेच डॉक्टर शरद सावंत यांच्या हॉस्पिटलवर हल्ला करणाऱ्यावर अनेक गुन्हे दाखल असून त्यांची लवकरच हद्दपारीची कारवाई करू असे आश्वासनही पोलीस प्रमुखांनी डॉक्टरांना दिले.
2 दिवसापूर्वी जो सांगलीमध्ये आदित्य हॉस्पिटल जो भ्याड हल्ला झाला, त्याचा सांगली मिरज IMA असोसिएशनचा आम्ही निषेध करतो. पोलीस प्रशासनाने तत्परता दाखवून लगेच त्या जागेवर जाऊन त्या सगळ्या 17 गुन्हेगारांना अटक केली व त्यांच्यावर जी योग्य ती कारवाई त्यासाठी आभार मानतो. पण ह्या प्रकारचे हल्ले पुढे होऊ नयेत त्यासाठी पोलीस प्रशासनाला मी विनंती करतो की त्यांच्यावर 2010 मेडिकल ॲक्टखाली गुन्हा दाखल केलेला आहे, तो पुढे न्यावा व त्यांच्याकडे नॉन बेलेबल ऑफेन्स तसेच जी 5 ते 7 वर्षाची सक्तीमजूरी शिक्षा आहे त्यासाठी पाठपुरावा करावा. आज सांगली, मिरज आणि आजूबाजूच्या सर्व तालुक्यातून 1000 डॉक्टर ह्या मोर्चासाठी आले होते. आदित्य हॉस्पिटल ते SP office येथे मूक मोर्चा काढण्यात आला आणि SP साहेबांना निवेदन दिलं आणि SP साहेबांकडून सुद्धा खूप पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आहे. SP साहेबांनी प्रॉमिस केलेलं आहे की ते या ठिकाणी ही केस पूर्णपणे पूर्णत्वाला नेतील. तसेच यापुढे हल्ले होणार नाहीत यासाठी प्रत्येक हॉस्पिटलला पोलीस प्रोटेक्शन देण्यात आले. तसेच एक कृती समिती स्थापन करून सिंगल पॉईंट ऑफ कॉन्टॅक्ट डॉक्टरांना दिलं जाईल, ज्यामुळे यापुढे जर असा हल्ला झाला तर त्याचा योग्य तो कारवाई करून तशा प्रकारचे हल्ले होणार नाहीत याची काळजी घेण्यात येईल.
Doctor Nitin Ghorpade, Vice President, Indian Medical Association, Maharashtra State. 2 दिवसापूर्वी इथं जे सावंत सरांच्या हॉस्पिटलवरती जो भ्याड हल्ला झाला त्याचा मी महाराष्ट्र स्टेट IMAतर्फे निषेध व्यक्त करतो. त्याच पद्धतीनं ज्या तत्परतेने सांगली पोलिसांनी ॲक्शन घेतली त्याबद्दल त्यांचे अभिनंदन व्यक्त करतो. परंतु असे भ्याड हल्ले होत नाहीत, कारण आज जर सावंत सरांचं हॉस्पिटल बघितलं तर ते हाकेच्या अंतरावरती SP ऑफिसपासून आहे. जर असं हॉस्पिटल जर डॉक्टरांना कार्य करण्यासाठी सुरक्षित नसेल तर जे हॉस्पिटल साधारणतः 5 किलोमीटर, 10 किलोमीटरच्या अंतरामध्ये आहेत, तर जे हॉस्पिटल्स एका लेडीज डॉक्टर्स चालवतात ते कितपत सुरक्षित आहेत असा प्रश्न निर्माण होता. पण आज आमचे मिरज IMAचे अध्यक्ष असतील, सांगली IMAचे अध्यक्ष असतील, यांनी उत्स्फूर्तपणे या आपल्या निषेध रॅलीमध्ये त्यांनी भाग घेतला आणि एक निवेदन तयार करून आपले जे SP साहेब आहेत त्यांना दिले. एखाद्या ठिकाणी हल्ला झाल्यावर तर ज्याप्रमाणे गुंडांची धिंड काढली जाते तशा पद्धतीने एखादी धिंड काढून त्यांच्या मनामध्ये अशी भीती निर्माण करावी की जवळच्याच नाही तर कुठल्याही हॉस्पिटलमध्ये असा हल्ला करण्याची हिंमत कुठल्याही नागरिकामध्ये होणार नाही आणि सर्व डॉक्टर्स हे एक चांगल्या भावनेतून विना कुठल्याही भीतीखाली रुग्णांना सेवा पुरवू शकतील असे एन्व्हायरमेंट ते सांगली कोल्हापूरमध्ये निर्माण करेल अशी अपेक्षा, अशी त्यांनी ग्वाही मला दिलेली आहे. त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. त्याच पद्धतीनं मिरज मेडिकल असोसिएशन आणि सांगली मेडिकल असोसिएशन सर्व पदाधिकारी यांनी आज एक आपल्या हॉस्पिटलवरतीच हल्ला झाला आहे, आपल्या कलिगच्या हॉस्पिटलवरती हल्ला झाला नाही तर माझ्या हॉस्पिटलवरतीच हल्ला झाला आहे अशा तत्परतेने आज निषेध मोर्चामध्ये भाग घेऊन आपली हिरिरी मतं व्यक्त केली. त्याबद्दल सर्व IMA Sangli आणि मिरजच्या मेंबर्सचा मी आभार व्यक्त करतो आणि महाराष्ट्र IMAचे सर्व पदाधिकारी आपल्याबरोबर कायम आहेत याची मी ग्वाही देतो.
मी डॉक्टर शरद सावंत, आदित्य हॉस्पिटल विश्रामबाग येथे गेले 25 वर्ष वैद्यकीय सेवा पुरवत आहे. गेल्या 25 वर्षाच्या इतिहासामध्ये ज्या वेगवेगळ्या योजना, शासकीय योजना मी जे देशसेवेसाठी राबवत आहे, त्यामध्ये आजपर्यंत कोणतीही एकही तक्रार आमच्या हॉस्पिटल विरोधात किंवा माझ्या विरोधात नाही. असे असताना काही विघ्न संतोषी लोकांनी जो आदित्य हॉस्पिटल याच्यावरती परवा जो भ्याड अतिरेकी हल्ला केला आणि त्याच्यामध्ये हॉस्पिटलचं नुकसान केलं, काही महिला कर्मचाऱ्यांना मारहाण केली, हॉस्पिटलचं कॉम्प्युटर्स, काही इक्विपमेंट्स तसेच काचा वगैरे फोडल्या. कारण म्हणजे हे हॉस्पिटल आमच्या पोलीस यंत्रणेपासून फक्त 50 मीटरच्या अंतरावरती आहे. पोलीस लोकांनी माझ्या हॉस्पिटलला तात्काळ त्यावेळी सेवा पुरवली, अतिशय चांगली त्यांनी मुवमेंट केली आणि माननीय SP साहेब आणि त्यांचे सहकारी यांनी या सर्वांना अटक करून त्यांच्यावरती पुढील कारवाई केली. खरं म्हणजे अशा पद्धतीचा हल्ला हा कुठल्याही परिस्थितीत कोणावरती व्हायला नाही पाहिजे. नाहीतर जे आम्ही आज डॉक्टर मंडळी जे रुग्णसेवा ही देशसेवा आणि राज्यसेवा जी करत आहोत, आम्ही त्याच्यातून खचून जाऊ आणि आम्हाला भविष्यात अशा पद्धतीची सेवा पुरवायला फार अवघड वाटेल. याच्यामध्ये माझ्या हॉस्पिटलचे सर्व कर्मचारी, माझे इथले सहकारी मित्र, काही समाजसेवक आणि तसेच पोलीस मंडळी, आमच्या सांगली मिरजेचे IMAचे पदाधिकारी, तसेच राज्याचे IMAचे पदाधिकारी आणि केमिस्ट असोसिएशनचे लोक, पॅरामेडिकल स्टाफ, व इतर सर्व हॉस्पिटलच्या कर्मचारी यांनी आज SP साहेबांना भेटून जे निवेदन दिलं, तसेच माझे सर्व पत्रकार मित्र यांनीही आम्हाला चांगलं सहकार्य केलं. खरं म्हणजे अशा पद्धतीचे हल्ले भविष्यात होऊ नयेत म्हणून मी माननीय मुख्यमंत्री साहेब तसेच आमचे पंतप्रधान साहेब यांना नम्र विनंती करतो की डॉक्टरांच्या विरुद्ध हल्ल्याबद्दल काहीतरी एकदम कडक असा कायदा लागू व्हायला पाहिजे. नाहीतर माझ्यासारखा सुद्धा प्रामाणिकपणे काम करणारा 25 वर्षापेक्षा जास्त सेवा केलेला डॉक्टर खचून जाणार आहे. नवीन डॉक्टर जे पोलीस यंत्रणेपासून जवळ असून सुद्धा असे हल्ले करतात की आमच्यावरती आणि पोलीस यंत्रणेवरती केलेला हा हल्ला आहे. मी तर म्हणेन की अशा पद्धतीने हल्ल्याहून कडक कायदा करावा, एवढीच माझी या आमच्या शासनाला आणि सरकारला नम्र विनंती आहे. धन्यवाद.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.